पहिलं मैदान घाडगेवाडीकरांनी आयोजित केलं. वाडे असून गावाला लाजवेल असं या ठिकाणी मैदानाचं आयोजन नियोजन केलं. मैदानाला लेट सुरुवात झाली. निसर्गाची सुद्धा या ठिकाणी साथ लाभली आणि निसर्गाला सुद्धा या ठिकाणी मान्य नव्हतं, त्यामुळे निसर्ग थांबला. फायनल होस्तोवर आणि या ठिकाणी या मैदानाचा फायनल संपन्न झाला. श्री जानादेवीच्या यात्रेनिमित्त आयोजित केला भव्य दिव्य अशा आझाद बैल मैदानातील 7 नंबरचा मानकर ठरला. बैलाला दुखापत झाली, त्यांनी काय गाडी पळवली नाही. त्याच्या या मैदानातील 7 नंबरचे मानकर ठरले अंबिका प्रसन्न सोमनाथ शेठ सूर्यवंशी वांगी या गाडीचा 7वा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. गोट्या कांबळे पिंपळीकरांचा तेजाबाई आणि त्यांच्यासोबत रुपये ड्रायव्हर शिरगाव, अण्णा ड्रायव्हर कासेगावकरांचा सुंदर सुंदर आणि तेजाबाई आजच्या या गाडगेवाडीकरांच्या मैदानातले 7 नंबरचे मानकरी ठरले.
6 नंबरचा मान भटकवला. 6व्या क्रमांकाचे मानकर ठरले. तास क्रमांक 1 वर धावलेली गाडी संत बाळा प्रसन्न वैभव कदम हिटा सुळेवाडी या गाडीचा 6वा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. रोहित इंगवले, नितीन सुळे सुळेवाडी, सरपंच दोनराम इंगवले, भूषण इंगवले यांचा लक्ष आणि त्यांच्यासोबत AP dog shop Wajar, Pratik Pawar Wajar, so उर्मिलाताई मानेश्वर गायकवाड, मथुरा फार्म हाऊस चिंचाळे यांचा साजन साजन आणि लक्ष याच्या गाडगेवाडीकरांच्या मैदानातले 6 नंबरचे मानकरी ठरले.
पंचम क्रमांकाचा मानकरी 5 नंबरचा मान भटकवला. तास क्रमांक 2 वर धावलेली गाडी निनादेवी प्रसन्न प्रशांत अर्थवीस घाडगेवाडी या गाडीचा 5वा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली. ओमप्रकाश मोठे गारडे, अर्जुन शिंदे लेंगरे, कुमारी संजिता गणेश भैया वाजर यांचं रॉकेट आणि त्यांच्यासोबत पळाला Urvi farm house Tadsar, Urvi farm house अलसंदकरांचा या ठिकाणी सर्जेराव सर्जेराव आणि रॉकेट आजच्या गाडगेवाडीकरांच्या मैदानातले 5 नंबरचे मानकरी ठरले.
4 नंबरचा मानकरी चौथा क्रमांक पटकावला. तास क्रमांक 3 वर धावलेली गाडी ज्योतिबा प्रसन्न भरत भैया मगर पाटील जोंडी या गाडीचा चौथा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली. भरत भैया मगर पाटील दुजोंडी, इंजिनियर भक्ती विशाल सेठ सावंत यांचा या ठिकाणी सुंदर पाल आणि त्यांच्यासोबत सागर सेठ कणसे वांगीकरांचा बादशाह बादशाह आणि सुंदर याच्या या गाडगेवाडीकरांच्या मैदानातले 4 नंबरचे मानकरी ठरले.
3 नंबरचा मानकर ठरला. तृतीय क्रमांक पटकावला. तास क्रमांक 6 वर धावलेली गाडी संत बाळवा प्रसन्न महाकाल ग्रुप झरे या गाडीचा तिसरा क्रमांकाला झाले.
सुंदर अशी गाडी पाहिली. कोमल बंडूला मसवडकरांचा गुरु आणि त्यांच्यासोबत मोन्याभाऊ तांदळे अंबकरांचा या ठिकाणी अंजीर पळाला. अंजीर आणि गुरु याच्या या मैदानातले 3 नंबरचे मानकरी ठरले.
2 नंबरचा मानकर ठरला. तास क्रमांक 5 वर धावलेली गाडी स्व राजीव जाधव कालगाव या गाडीचा दुसरा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली. बावल्या ग्रुप स्वराज्य वीर जाधव कालगाव यांचा या ठिकाणी सर्जेराव पळाला आणि त्यांच्यासोबत मन मंदिर उद्योग समूह पालेकरांचा मल्हार पाला. मल्हार आणि सर्जेराव याच्या मैदानातले 2 नंबरचे मानकरी ठरले.
आणि आजच्या या मैदानातील 1 नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक 4 वर धावलेली गाडी श्रेयांश पलवान मोठा लक्षा ग्रुप वाटेगाव या गाडीचा एक नंबर आला.
सुंदर अशी गाडी पळाली आहे रेणुका माता प्रसन्न श्रीशैल अमोल चव्हाण लोणी यांचं लाडाचं पाखरू रतन पळाला आणि त्यांच्यासोबत मुनीर पटेल, समीर पटेल वाघेरे, वाघेरेकरांचा सर्जेराव, सर्जेराव आणि रतनाच्या गाडगेवाडीकरांच्या मैदानातला एक नंबरचा मानकरी ठरला.
विजेता सर्व बैलगाडी मालकांचा, चालकांचा हार्दिक अभिनंदन.